गड किल्ल्याच्या दुरुस्तीसाठी 7तील मानसीचे शासनाला पत्र, पुरातत्व संचालनालयाचे मिळाले उत्तर. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. कुमारी मानसी बहिरू सदगीर, इयत्ता 7वी, अगस्ती विद्यालय, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. विषय: शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्याची दुरुस्ती होण्याबाबत. संदर्भ: कुमारी मानसी बहिरू सदगीर यांचे पत्र, दिनांक 1/4/2025. वरील विषयान्वये कळविण्यात येते की पुतळे उभारण्याची कार्यवाही या विभागाकडून करण्यात येत नाही. केवळ राज्य संरक्षित स्मारकांच्या जतन संवर्धनाची कामे व दैनंदिन परीक्षणाची कामे या विभागाकडून नियमित करण्यात येतात. करण्यात येणारी जतन व दुरुस्तीची कामे ही शासनाकडून वेळोवेळी उपलब्ध होणाऱ्या निधीच्या अधीन राहून करण्यात येतात. सद्यस्थितीत पुरातत्व संचालनालयाच्या नियंत्रणात एकूण 62 राज्य संरक्षित किल्ले आहेत. विभागीय निधीतून 21 राज्य संरक्षित किल्ल्यांच्या जतन दुरुस्ती व संवर्धन कामास 190.91 कोटी इतक्या रकमेस प्रशासकीय मान्यता आहे. यापैकी 16 किल्ल्यांच्या रुपये 144.64 कोटी इतक्या प्रशासकीय मान्यता रकमेची जतन दुरुस्ती कामे प्रगतीपथावर आहेत. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव 90 कोटी या योजनेअंतर्गत 3 राज्य संरक्षित किल्ल्यांच्या जतन दुरुस्ती कामाकरिता एकूण रुपये 15.91 कोटी रकमेच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता मिळाली असून या किल्ल्यांचे जतन दुरुस्ती कामे प्रगतीपथावर आहेत. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत एकूण 16 राज्य संरक्षित व 60 असंरक्षित असे एकूण 23 किल्ल्यांच्या जतन दुरुस्ती कामाकरिता रुपये 85.45 कोटी इतक्या रकमेस प्रशासकीय मान्यता मिळाली असून सदर कामे प्रगतीपथावर आहेत.